हिंदू धर्माचे नववर्ष म्हणजे चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा या दिवसापासून हिंदू वर्षाला सुरुवात होते. यामुळे हिंदू धर्मात या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी घरोघरी गुढी उभारून दारावर तोरणे बांधून नववर्षाचं दिमाखात स्वागत करतात. नरेंद्रचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेतून देशभरात आपली संस्कृती, धर्म, विचार, आचार टिकले पाहिजे, त्याचबरोबर नवीन पिढीला याची माहिती व महत्त्व कळाले पाहिजे व त्यांच्यात ते रुजले पाहिजे, यासाठी प्रत्येक जिल्ह्यात भव्य शोभायात्रेचं सुनियोजन केलं जातं. त्यामुळे नांदेड जिल्ह्याच्या वतीनंही या शोभायात्रेचं नियोजन केलं गेलं. त्यात महिला, लहान लेकरं, तरुण तरुणी तसेच अबालवृद्ध यांनी मोठ्या उत्साहानं सहभाग नोंदवला. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गंगाधर पडवळे यांनी.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थाच्या वतीने हिंदू व- नव वर्षानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या वतीने व जिल्हा सेवा समिती नांदेड व संपूर्ण अशा अनेक ठिकाणी ठिकाणाहून या शोभायात्रा अ, निघालेल्या आहेत. महिला बहिणी निघालेल्या आहेत.
कोल्हापुरातील राधानगरी तालुक्यातील खिंडी वरवडे या गावातील प्रकाश गणपती शेटके यांच्या घरात अज्ञात चोरट्यांनी शुक्रवारी पहाटे घरफोडी केली आहे. प्रकाश शेटके हे त्यांच्या संपूर्ण कुटुंबासह व्यवसायानिमित्तानं पुण्यात स्थायिक आहेत. त्यामुळे खिंडी वरवडे येथील त्यांच्या बंगल्यात कोणीच राहत नाही, याचाच फायदा चोरट्यांनी घेतला. तांब्याची भांडी, सोनं व रोख रक्कम ही चोरीला गेल्याचं आता समोर आलंय.
हिंगोलीतील वसमत येथे सौ पुष्पा अवचार यांचे मोटारसायकलवर आलेल्या अज्ञात चोरट्यांनी गळ्यातील मंगळसूत्र व चैन ओढली. या दरम्यान पुष्पा यांनी त्या चोरांचा प्रतिकार केला व आरडाओरडा केला. त्यांच्या आवाजाने आजूबाजूस असलेले नागरिक धावत आले. चाहूल लागताच यावेळी अज्ञात चोरट्यांनी पळ काढला. तसेच सकाळी जर वर्दळीच्या ठिकाणी असे प्रकार घडत असतील तर महिलांचे घराबाहेर पडणे अवघड असल्याचं त्या म्हणाल्या आहेत. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी. आज कोल्हापुरातील इचलकरंजी येथे ईद निमित्तानं महिलांना साडी वाटप करण्यात आलं. शिव कामगार सेना जिल्हाध्यक्ष बी जी चांदूरकर, आरोग्यम आयुर्वेदिक डॉक्टर अतुल सोमय्या तसेच महिला आघाडी भाजप शहर अध्यक्ष शोभाताई वसवाडे, पोलीस मित्र जिल्हा अध्यक्ष अशोकराव पुरोहित आदी यावेळी उपस्थित होते. हिंगोली जिल्हा परिषद कार्यालयातील पजई यांना बांधकाम विभागाने शाखा अभियंता पदावर दिलेल्या पदोन्नतीवरून वाद निर्माण झालाय. विद्युत तांत्रिकी कर्मचारी असताना त्यांना शाखा अभियंता पदाची जबाबदारी कोणत्या आधारावरती दिली असा प्रश्न उपस्थित करत राजू हरिभाऊ अवचार यांनी दिनांक पंचवीस मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन धुळधुळे यांनी.
पर्यंत मी पंचवीस तारखेपासून जिल्हा कलेक्टर ऑफिस येथे उपोषणाला बसलेला आहे, परंतु प्रशासनाचा कोणताही अधिकारी आतापर्यंत मला भेट देण्याकरिता आलेला नाही. दुसरी गोष्ट अशी की पजई यांनी माझ्यावर जे खंडणीचा खोटा गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यावर पाच महिन्यापूर्वी हा खंडणीचा चारशे वीसचा गुन्हा दाखल होता, परंतु शहर पोलीस स्टेशन लोटला तो रोज जाऊन त्यांच्या अधिकाऱ्याशी बैठक करत आहे, बसत आहे आणि माझ्या विरुद्ध नवीन नवीन षडयंत्र रचत आहे. अशा फरारी आरोपी आरोपीला पोलीस स्टेशन शे देत आहे, याची चौकशी करण्यात यावी. दुसरी गोष्ट, लघुसिंचन विभागाचा वीज तंत्री पद हे उपलब्धच नाही, तरी बी हा दोन हजार पाच पासून शाखा अभियंता या पदावर बसलेला आहे. तोतया तोतया शाखा अभियंता आहे हा हा काही डिग्री डिग्रीधारक अभियंता नाही, हा तोतया अभियंता आहे. आणि या तोतया अभियंताची कुठे ना कुठेतरी कुठे ना कुठेतरी दोन हजार पाच पासूनच्या कालावधीत याला याला शेष फंडातून पगार देण्यात येत होता. नंतर दोन हजार पाच पासून आतापर्यंत याला शेष फंडातून पगार कोणत्या फंडातून पगार देण्यात येतो त्याची पण चौकशी होण्यात यावी. त्यांनी सेवा ज्येष्ठिका सूचिका दोन हजार दहा पासून आतापर्यंत कार्यालयात दाखल केलेली नाही, त्याची पण चौकशी होण्यात यावी. तो वीज तंत्री वीज तंत्री नाही आणि वीज तंत्री हे पद हे पद त्या विभागात उपलब्धच नाही, तर मग हा अभियंता कसा झाला? याची पूर्ण सखोल चौकशी करून दोषी तो तो या तो तो या अभियंत्यावर तात्काळ कारवाई करावे, नसता मी हे अमर उपोषण मरस्तो सोडणार नाही.
सर्वप्रथम अ, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानची मी महिला जिल्हा अध्यक्ष वर्षा विलास खंदारे या ठिकाणी जे अवचार भाऊ उपोषणाला बसले बसलेले आहेत, आज चार दिवस झाले इथे बसलेले आहेत आणि प्रशासनाचा एकही अधिकारी या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी आलेला नाही आहे. जे श्री पजई हे जे आहेत अ, बांधकाम विभागाचे शाखा अभियंता, ह्या खोट्या डिग्र्या घेऊन यांना हे प- पद दिलेलं असताना त्यांचंच या ठिकाणी चालत आहे सर्व. आणि त्यांच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल केलेला असून सुद्धा त्यांनी बाहेर फ- फरार आहेत आणि रोज पोलीस स्टेशनला चकरा मारत आहेत, तरीही त्यांना कोणी प्रशासन त्यांना काहीच म्हणत नाहीये. आणि जे आपले अ, अवचार भाऊ इथे उपोषणाला बसलेले आहेत यांच्यावरच खोटा गुन्हा खंडणीचा दाखल केलेला आहे. तर हे असं का चाललेलं आहे, हे याची चौकशी व्हायला पाहिजे की नाही? या प्रशासनाने इथे येऊन त्यांना विचारायला पाहिजे, त्यांची चौकशी करायला पाहिजे. असं असलं तर हे काय कामाचं? हे अशा खोट्या डिग्र्या घेऊन जर हे असे अभियंता लोक होत असले तर जे चांगले डिग्र्या घेऊन असलेले, अ, खऱ्या डिग्र्या असलेले यांना काहीच व्हॅल्यू नाही राहणार. यासमोर शिक्षणाचं पण हे ब- भांडवल करून ठेवलेलं आहे. प्रशासनाला एकच विनंती आहे की अवचार भाऊंना इथे न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांचा खोटा गुन्हा, खंडणीचा गुन्हा त्यांनी मागे घ्यायला पाहिजे. जर त्यांनी हा खोटा गुन्हा मागे घेतला नाही तर आम्ही छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीने इथे आमरण उपोषणाचा इशारा देत आहोत. धन्यवाद.
यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी शहरातील महाळुंगी पॉइंट जवळ खरेदी विक्री कार्यालयापुढे सायंकाळी वर्दळीच्या माहूर रोड व दिग्रस रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर काही व्यक्ती हातात धारदार शस्त्र घेऊन एका तरुणावरती त्यांनी हल्ला चढवला. लगेचच घटनास्थळी आर्णी पोलीस पोहोचल्यानं घटनास्थळावरून आरोपींनी दुचाकीचा आधार घेत पोबारा करत ते पसार झाले. ओम गजानन बुटले वय वर्ष पंचवीस वर्ष हल्ल्यात गंभीर झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर ओम बुटले या युवकाला तातडीनं ग्रामीण रुग्णालयात नेलं असता त्याला तात्काळ प्राथमिक उपचार करून पुढील उपचाराकरिता यवतमाळ येथे हलवण्यात आले. तर आर्णी ग्रामीण रुग्णालयात बघ्यांनी एकच गर्दी केली होती. तसेच पुढील तपास आर्णी पोलीस करत आहेत.